ज्येष्ठ उद्योजक तथा समाजसेवक घनश्याम गोयल यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. नेहमी समाजकार्यात मोलाचा वाटा उचलणारे घनश्याम गोयल यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याचप्रमाणे आज सचिन कांबळे मित्रमंडळाच्या वतीनं स्वामी विवेकानंद हायस्कूलमध्ये उद्योजक घनश्याम गोयल यांच्या उपस्थितीत गरजू विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सचिन कांबळे, दीपक भुरेवाल, सुधाकर रत्नपारखे, सुनील साळवे, विजय पवार, राहुल निकम, सचिन जाधव, सागर ससाणे, अविनाश हिवाळे, प्रशांत भांगरे आणि अनिल रत्नपारखे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी उद्योजक घनश्याम गोयल यांनी सचिन कांबळे मित्रमंडळाचे आभार मानले.
आपने सब जन्मदिन के उपलक्ष्य में ये प्रोग्राम रखा, उसके लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। विद्यार्थियों को मेरा इतना ही बोलना है कि अच्छा पढ़ के अच्छे राष्ट्र के लिए आप अच्छे नागरिक बने, यही मैं शुभकामनाएं देता हूं आपके लिए। प्रोग्राम के लिए बहुत बहुत धन्यवाद।
निमित्त आज आपण या स्वामी विवेकानंद हायस्कूलमध्ये जो मुलांसाठी जो स्पोर्टचं सामान दिलेलं आहे, तर सर्वप्रथम मी शिक्षक वर्गाचेही आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी या गरजू मुलांसाठी आपल्या शाळेमध्ये जो NCCचा परेड असतो त्या परेडमध्ये असल्या जो स्पोर्टचे खेळ चालू असते त्याच्यामध्ये आणखीन जास्त यांनी इथल्या मुलांनी त्याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे. तुम्हाला काही अडचण असली तर या ठिकाणी आमच्या तुम्ही माझे संपर्क साधा, सर असन. आणि आज खूप खूप सेठ जी आपके भी खूप खूप धन्यवाद, आप टाइम में से टाइम निकाल के हमारे पास आए. आणि मुलांनो, आजच्या या 19 जानेवारीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील माणसाला एक मदतीचा हात देऊन सेठने आज सर्वसामान्य मी 2-5 लोकांची मदत करू शकतो एवढं त्यांनी माझ्यामध्ये या ठिकाणी ताकद दिलेली आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने घनश्याम सेठजी गोयल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.